ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महान कार्य प्रतिनिधी कृष्णात हेगाणा, संतोष बिडवे यांना बसवभूषण आदर्श पुरस्कार जाहीर. उदगाव पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व दैनिक महान कार्यचे प्रतिनिधी कृष्णात हिम्मतराव हेगाणा, उदगाव प्रतिनिधी संतोष बिडवे, लोकमतचे पत्रकार उद्धव मगदुम यांना बसव धर्मपीठ कुडलसंगम ट्रस्ट सद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ अल्लमगिरी आळते यांच्या वतीनं चालू वर्षाचा प्रतिष्ठेचा बसवभूषण आदर्श पुरस्कार जाहीर झाला आहे.
अल्लमप्रभू तालुका हातकणंगले येथे 13 व 14 एप्रिल रोजी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र राज्यातील लिंगायत समाजाचा गणमेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. बसवकुमार स्वामीजी व डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा होणार आहे. चालू वर्षापासून सांगली, कोल्हापूर, सातारा, लातूर, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक, वैद्यकीय, सहकार, शिक्षण, पत्रकार यांसह अन्य क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सन्मानपत्र, बसवेश्वर महाराज मूर्ती, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगाणा, अर्जुनवाड.